हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. चला, मी आज खोबऱ्याच्या वड्या करणार आहे. कोण याला ओल्या नारळाच्या वड्या पण म्हणतात. आणि हे नारळ देव उठतात ना त्याला फोडलेले आहेत. चला आता हे चिरून घेते मी आणि बारीक पण करून घेते. सगळीच नारळ घेतलेली आहेत, एकच नारळ मी ठेवलेला आहे फक्त. मग बाकीची सगळी नारळ मी त्याच्या वड्याच करणार आहे. पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला. मी मी असं मिक्सरला बारीक खोबरं करून घेतलेलं आहे. तुम्ही जर खवलून घेणार असला तर सुद्धा घेऊ शकता. मी तूप घालणार आहे, त्यामध्ये खोबऱ्याचं किस घालायचं. असं जरा तुपात भाजून घ्यायचं. साखर एक नारळ असला तर एक वाटी घ्यायची किंवा अर्धी वाटी घेतला तर सुद्धा चालते. तुम्हाला आवडत असलं तर गोड घाला एक वाटी, जर कमी आवडत असलं तर कमी घाला. छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं. साखर आपली विरघळली पाहिजे चांगली. खूप सोपी पद्धत आहे खोबऱ्याच्या वड्या करायची, नक्की अशी करून बघा. एकदम सोपी पद्धत तुमच्यासंग शेअर करत आहे. खोबऱ्यामध्ये येलदोडे लगेच घालू शकता, पूड केली असली तर सुद्धा घाला किंवा जरा चेचून घातला तर सुद्धा चालते. मी नाही घालणार कारण हे खूप गोड होते. खोबऱ्याच्या वड्यामध्ये शाई घालायची असली तर शाई सुद्धा घालू शकता किंवा मिल्क पावडर घालणार असला तर घालू शकता किंवा दूध घालणार असला तर सुद्धा घालू शकता. मी यातलं काहीच घालणार नाही, एकदम साधे आणि सिंपल करणार आहे मी खोबऱ्याच्या वड्या. आता अजिबात सोडायचं नाही, खाली लागू शकते. एक नारळाचं असलं तर लगेच होते, भरपूर नारळाचं आहे त्यामुळे जरासं वेळ लागतो. असं चिकट झालं पाहिजे आणि एक गोळा तयार झाला पाहिजे, तेव्हा ते वड्या काढायला तयार झालं म्हणायचं सारण.
तुपाचा वास इतका मस्त यायला लागलाय, खूप छान यायला लागलाय. तूपच घाला वड्यामध्ये. खोबऱ्याच्या वड्या करताना की नाही तूपच घालायचं, खूप छान वास येतोय आणि खमंग मस्त लागतोय. चला गॅस बंद करूया. असं झालं पाहिजे, गोळा व्हायला पाहिजे, साखर यात राहिली नाही पाहिजे. हे की नाही असं गोळा केला की नाही असं गोळा व्हायला पाहिजे. मग आपण खोबऱ्याच्या वड्या पाडू शकतो. चला खोबऱ्याच्या वड्या पाडून घेऊया. झालेल्या गरम गरमच पाडायचं. आता ताटाला की नाही तूप लावून घ्यायचं, थोडंसंच लावायचं, लय लावायचं नाही. आधीच आपण तूप घातलेलं असतं. आला फिरून असं सगळीकडे लावायचं. असं ताटीमध्ये काढून घ्यायचं. हे सगळीकडे असं थापून घ्यायचं, सगळीकडे लावायचं असं. ते असं चांगलं थापून घ्यायचं, एक सारखं असं करून घ्यायचं. जरा गरम असतानाच आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया.
चला आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय. त्याला आता पूर्ण गार होऊ द्यायचं, मग काढा वडी. सोप्यातली सोपी पद्धत मी तुमच्या संग शेअर केलेली आहे खोबऱ्याच्या वड्याची, नक्की ट्राय करा.